भूताच्या आईची गाण, मग भूता घाबरतात. भूताच्या आईची गाण बोल.
भूताच्या
पाणी पासून याला लास्टचा आमचा आवडता Kombda चाललाय. हा पिला पाणी. पाहू शकताय पूर्ण रेसिपी वगैरे पाहतात युट्यूब वर पाहू शकताय. आणि कोंबड्याला कसा टाकलाय बघू शकता आमचा Kombda. हे बघ बोलतो उपास आहे बोलतो आम्हाला, शाकाहारी कुठलं. चल आम्ही चाललो ना आता रोनित बंगल्यावर. Kombda उचललाय तो बोलतो कॉक कॉक ए बोंबल बोंबलो त्याला. तर जवळपास पावणे दोन किलो matan आहे त्याचा. तर आता सध्या आम्ही तिर तिघच जण जमलो आहोत. बघू Kombda करू ओम वगैरे तिकडची येते बुलेट घेऊन.
कोण बोलतो थांबा बोलतो माझ्या कापाचा त्याचं थांबाचा.
जे जे काय होऊ ते सर्व काही दाखवू तुम्हाला. तोपर्यंत Bye bye. गाईस पाहू शकता एकदम गावाच्या बाहेर आलो, एकदम सामसुमाट वातावरण आहे सगळीकडं. आणि इथं बसला कोंबड्याला मस्त ठेवलाय, पाहू शकता कसा हालतंय तो. तर गाई आता कोंबड्यावर प्रेम करतोय मी. अरे जाऊ नको, बस बस, शांत राहा, शांत राहा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
Kombda आतमध्ये आहे त्याचे.
हे धर त्याला धर.
यो यो पाकला होते.
A few moments later.
लसूण वगैरे ठेचतोय पाहू शकताय, लसूण ठेचतोय. इकडं रोणीत कांदा कापतोय, कोथिंबीर वगैरे घेतोय. ठेचा ठेच नुसती चालू आहे, ठेचा ठेच.
काय करता?
आता बाबा तरी आमचा दर्शन
का नाही तेल आणलं का नाही बशीचे?
चुलीवर टूप ठेवलाय पाहू शकताय.
हे बघ डायरेक्ट तो टाक कपडा तो. तेल नाही आणलास? तेल नाही आणला. तेल
सर्वात आधी तेजपत्ता मारून घ्यायचा, त्यानंतर तेलावर कांदा मारलाय, नंतर आला लसणाची पेस्ट. दुकानावरचा सुहाना मसाला टाकून घ्यायचा आहे त्यात. टाकला मसाला, चिकन मसाला.
एक एक वाजता फटाका वाजवायला काय आहे?
हा agri कोली मसाला टाक, घरचा मसाला
अरे मम्मी, तुकारामवाडीला गेल तू, त्यांच्या स्टार्टिंगला कसा.
स्टेप एकदम. चिकन म्हणजे matan गावठी कोंबडीचा.
बनव.
वेटिंगला थांबलीत पाहू शकताय.
मी सांगेन तो चालू.
माहिती ना कसा होतोय matan चिकन, बघूच कसा होतोय. रेडी झालाय पाहू शकताय. ही सगळी जण बसली पोरा खावाला.
मी बनवलाय तो चिकन.
त्याच्यात सगळ्यात जास्त माझा हातभार खूप होता, तर मी पण बसतोय.
I सोडले म्हणजे कसं बनवा बोलतोय. आणि बनवला मी आणि कापून दिला प्रेमने.
मस्त पैकी कोंबड्याचा matan घेतो ना.
सोडले घेऊया.
आणि अशा प्रकारच्या भाकऱ्या असतात तांदळाच्या, पाहू शकताय तुम्ही या तांदळाच्या भाकऱ्या.
घे दोघे मला ते आता घेऊ दे. मला दे अर्धी दे पहिले.
हा matan आहे कोंबडीचा, म्हणजे बट काय बोलतात तो, <laughs> हसताय झाला. सगळ्यात मोठा डोकर घेतलाय त्यांनी. हसतय शैल्याचा पोर आहे आमचा.
अरे घे प्रेम घे ना, आवाज नाही हो काय. भागाचा बाळ नाही कमी
यावरा matan खापाचा नाही आपल्याला.
मग
तर काही असा अप्रतिम matan चिकन फक्त आम्हीच बनवू शकतो, पाहू शकताय. नाही ठेवले दादा, ठेव ना कशाला. तर यो भाकरीचा घास, अशा प्रकारची भाकरी जळगावकर पाहू शकत नाही तुम्ही, कारण की आमच्या इथंच पिकतं तांदूळ. तर हा असा असं प्रोटीन मस्त दोनशे भारी कापतो. मला यूज करता येत नाही फक्त.
ठेव बाईला.
A few moments later.
मी काय बोलतोय, ए साईस, अरे बोलली भूताच्या आईची गाण, मग भूता घाबरतात.
ए तो बघ तो बघ भूताला ए हिरवा कलर तो बघ.
भूताच्या आईची गाण बोल.
पि- पिल्ला बघ धावताना ती बघ तो बघ, ह्यो कोण बसलाय.
आता मी काय करू मम्मी, या थांब चिकन बनवायला.
परत परत जोरान जोरान.
भूताच्या आईची गाण बोललास तरच भूता घाबरते.
हो बोल.
जोरात आवाज नाही केला भूताला. पोचलो आता साई झाला.